जिल्हा नियोजन विभागाकडून झालेल्या कामांच्या तपासण्या करण्यासाठी नियोजन उपायुक्त सध्या सोलापूर दौऱ्यावर असून त्यांनी विविध गावांना भेटी देऊन कामांची पाहणी केली.
जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून देण्यात आलेल्या निधीतून झालेल्या कामांची तपासणी केली जात असून राज्याचे नियोजन उपायुक्त संजय मरकळे हे सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी अक्कलकोट तालुक्यातील विविध गावांना भेटी देऊन जिल्हा नियोजन विभागाच्या माध्यमातून झालेल्या कामांची पाहणी केली. अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे येथील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेला भेट देऊन शाळा खोल्या, शौचालय याबाबत त्यांनी माहिती जाणून घेतली. यावेळी विद्यार्थ्यांनीही त्यांचं जोरदार स्वागत केलं. याप्रसंगी जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी श्रीकांत कुंटला, उपअभियंता उषा बिटला, राजेश खांडेकर, सरपंच सुरेश अर्जुन, चेअरमन रविकांत बगले, माजी उपसरपंच नागनाथ पाटील, देवीदास कोळेकर, ग्रामविकास अधिकारी बसवराज झुंजा, पत्रकार अनिल कापसे, मुख्याध्यापक वसंत भिसे, सुनील कोळी आदींची उपस्थिती होती. दरम्यान यावेळी नियोजन उपायुक्त संजय मरकळे यांचा तसंच जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सहाय्यक नियोजन अधिकारी श्रीकांत कुंटला यांचा सत्कार करण्यात आला.